नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की आजच्या या व्हिडिओचा मुद्दा आपला काय असणार आहे. तर आज सुंदर असं गणेशोत्सवानिमित्त अमरापूर येथे एक आदत एक बैल असं मैदान पार पडत आहे व या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर व विठ्ठल बुतकर यांचा वेगाचा शेवट सर्जा येणार का? तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पाहूया आजच्या या मैदानात सर्जा येणार का? तर मित्रांनो, आज सुंदर असं गणेशोत्सवानिमित्त एक आदत एक बैल मैदान पार पडत आहे अमरापूर येथे आणि या मैदानात प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते 1 लाख रुपये असणार आहे. आणि या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल डायव्हर बुतकर यांचा वेगाचा शेवट सर्जा पळणार नाही मित्रांनो, कारण का सर्जा आता गॅपवर आहे आणि पुढील येणाऱ्या 1-2 दिवसापूर्वी असणाऱ्या एका मैदानात आपल्याला सर्जा 100% पळताना दिसू शकतो, कारण सर्जा आता बरेच दिवस झाले गॅपवर आहे व आज देखील सर्जा अमरापूर मैदानात येणार नाही. तर आता सर्जा कोणत्या मैदानात पळणार व सर्जाचा पायरा कोणासोबत असणार हे आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.